हा.
राजाभाऊ, राजाभाऊ, काय सांगाल, आज उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर केली.
उमेदवारी जाहीर झाली आहे, आपल्यावर विश्वास दाखवण्यात आलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
मी पहिल्यांदा त्याचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी आदरणीय विजय आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, दीड महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमकी असे काय राजकीय
आकलन शक्तीच्या पुढचा.
तुम्हाला
हा निश्चितपणाने महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सीपीएम असेल, त्या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला. त्यामध्ये जे नाव आघाडी होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी टिकली.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहे.
ही विजय करंजकर हा मित्रच आमचा, विजय करंजकर हा सैनिकच आहे, तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही. त्याला समजूत कळवून गैरसमज झाला.
माझी माझी कधीही कोकाटे साहेबांची बैठक झालेली नाही.
देण्यासाठी तुमची उमेदवारी इकडे ढकलण्यात आली.
कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या, तो फोटो आहे, माझी कधीच बैठक झाली
आणि असं एकंदरीत चर्चा आहे की कोकाटेंचा मार्ग मोकळे मोकळा करण्यासाठी तुम्हाला तरी उमेदवारी दिली असं तरी काहीतरी शंका.
नाही.
असं काही मार्ग मोकळा होत
आता मार्ग कुणाचा मोकळा होतो.
नाही, राजकारण
येताना ना आपल्या बोलण्यातून एक जाणवलं, शरद पवार आल्यानंतर वाजेंचं नाव खास करून पुढे आलं. उमेदवार हा शिवसेनेने ठरवला की शरद पवारांच्या सांगण्यानुसार उमेदवार देण्यात आला?
तिघ घटक पक्ष.
उमेदवार हा आदरणीय उद्धव साहेबांनीच ठरवला. शिवसेनेचे निर्णय हे उद्धव साहेब घेतात आणि तो निर्णय त्यांनी घेतला. निर्णय घेतला ठीक आहे, एकमेकांची माहिती करून घेतला असेल, पण निर्णय मात्र उद्धव साहेबांचा आहे.
आताच्या शक्ती प्रदर्शनाला देवळालीचे माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते. काय नेमकी सगळी
नाही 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 काहीतरी उलट पालट करू नका, तशी परिस्थिती नाहीये. काय झालं, सकाळी ही घटना घडल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किंवा आम्हाला कळाल्यानंतर अनेक त्यांनी लोकांना फोन केले. साहजिक इतकं वर्ष आपण एकत्र काम करतोय त्याच्याबरोबर, त्यामुळे अनेक कार्यकर्ते किंवा बापू घोलपच नाही, अनेक कार्यकर्ते तिथे गेलेले आहेत. आणि मी स्वतः सांगतो, विजय करंजकर देखील हाडामासाचा शिवसैनिक आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की उद्धव साहेबांची त्याची भेट झाली की तो राजाभाऊचं काम करायला सुरुवात कर.
तीन वेळेस अन्याय सहन केला, आता अन्याय सहन होणार नाही, असं स्पष्ट शब्दात त्यांनी.
सुरुवातीला पहिल्या दिवशी राग असतो, राग हळूहळू शांत होत असतो. त्या रागाच्या भरात बोलले असं मी नाही बोलले असं म्हणत नाही, परंतु मला त्याच्याबद्दल खात्री आहे. तो जुना शिवसैनिक आहे आणि विजय करंजकर बरोबर केवळ जुन्या नाशकात नाही, अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलेलो आहे. तो जिल्हा प्रमुख होता आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून तो फिरतो, आम्ही सर्व फिरत होतो. उद्या राजा उद्या फिरतील त्यावेळेस तो आमच्यावर फिरणारच आहे.
संघटनेची बांधणी करत होतो.
करंजकरांची मनधरणी करणार का?
करणार. चला, जय महाराष्ट्र.
कोणतीही निवडणूक सोपी नसते आणि एक गोष्ट चॅलेंज नसते. संपूर्ण निवडणूक ही प्रक्रिया चॅलेंजिंग असते. ती चॅलेंज आता स्वीकारलेली आहे, आम्हाला आता लढावंच लागणार.
स्वीकारलेला आहे.
जे असतील ते असतील,
जोही असेल तो
काय गणित असणार?
ते अजून तरी नाही आहे, पण काही अडचण भेटायला अडचण नाही मला.
भेट घेतील.
राजाभाऊ, तुम्ही काय मागणी केली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि तुमची उमेदवारी कशा प्रकारे फायनल झाली? आता तुमचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणं काही झालंय का?
माझं साहेबांशी बोलणं आजच झालं, आजच झालं.
आता झालं. चला चला चला.